बायकांचं कसं असतं माहिती आहे का तुम्हाला? लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण. नाही, मी काही बायकांचं म्हणते, पर्सनली कुणीही घेऊ नका. जर खरंच तुमच्या लाईफमध्ये असं काही घडलं असेल तर तो निव्वळ योगायोग समजा. कारण कसं आहे काहींचं की सासूला कसं सांभाळलं पाहिजे, त्यांची सेवा कशी केली पाहिजे, सासू सासऱ्यांना त्रास नाही दिला पाहिजे, हे सोशल मीडियावर सांगत राहतात. पण स्वतःचं काय? स्वतःला सासूचा स माहिती नसतो, नवऱ्याचं न माहिती नसतं, नवऱ्याला नवऱ्याची कशी सेवा करायची माहिती नसती, नवऱ्याला कसं सांभाळायचं माहिती नसतं, सासूची कशी सेवा करायची माहिती नसतं. म्हणजे एकंदरीत काय तर कुटुंब काय आहे हेच माहिती नसतं. कारण नवऱ्यानं काय थोडा त्रास दिला किंवा काही केलं तर नवऱ्यापासून लांब राहणाऱ्याच खरं तर ह्या गोष्टी सांगायला तयार असतात बरं का. सासू सासरेपासून लांब राहणाऱ्याच ह्या गोष्टी सांगतात हो. आता नाही आमच्यावर काही वेळा टीका केली गेली. कोणती टीका तर काय म्हणे, सारखं कधी सासूचं घराणं करायचं तर कधी सुनाचं घराणं करायचं, तर सासूनावर व्हिडिओ टाकायचे तर अमकं टमकं अशा टीका केल्या गेल्या. पण त्यांना आम्हाला फरक नाही पडला. का सांगू? तर कमीत कमी पंचवीस सव्वीस वर्ष झालं आम्ही कुटुंब एकत्रित बांधून ठेवले. आम्ही जावा जावा बहिणीसारख्या राहिलोत. आम्ही जावा जावानी कधी भांडणं केले नाहीत. आम्ही जावा जावानी कधी एकूणमेकीला भलं बुरं म्हणलं नाही किंवा एकूणमेकीचं कधी कुणापाशीच गावात तर सोडाच हो, कधी घरानं केलं नाही किंवा जावेला बदनाम करायचा आम्ही कधी प्रयत्न केला नाही. दिराला भावासारखं सांभाळलं, सासू सासऱ्यांना आईवडिलाप्रमाणे सांभाळलं. म्हणूनच लग्नाला कमीत कमी तेवीस चोवीस वर्ष जरी झालं तरी आमचं कुटुंब बांधून आहे, विभक्त नाही. जॉईंट फॅमिली आहे आमची. आणि जर खरंच कुटुंबातली जॉईंट फॅमिली एकत्रित जर कुटुंब राहत असेल ना, तर ते एकत्रित कुटुंब राहण्याला त्या घरच्या बायांचं मोठं योगदान असतं. त्याचं कारण सांगते तुम्हाला. ह्या जी घरात आलेल्या सुना असतात ना, तर त्या सतरा घरून आलेल्या असतात, म्हणजे बाहेरच्या असतात, त्या कुटुंबातल्या नसतात. आणि त्या सुना जर बिघडल्यासारख्या वागायल्या, त्या सुना जर वादतंटे घरात करायल्या, तर कुटुंब कधीच एकत्रित राहत नाही. कारण विचार करा की ज्या वेळेला घरात सुना यायच्या आधी कधी कुटुंब फुटलं म्हणून तुम्ही ऐकलं का हो? मायलेकाचे भांडणं होत असतील, काही होत असेल, पण पोरगा आपल्या आईबापापासून बाजूला राहिला असं कधी ऐकलं का? किंवा आईवडिलांना पोरगा सोडून राहिला, म्हणजे सोडून गेला. हां, कामानिमित्त तो बाहेरगावी जाईल, बाहेर कमवून आईबापाला पैसा देईल, ही गोष्ट वेगळी आहे. पण बाजूला राहिला हा शब्द कधीच नसतो.
तर त्याचं कारण मी काय म्हटले की बाबा कुटुंब बांधून ठेवणं हे घरातल्या महिलांच्या, आता महिलांच्या म्हणजे फक्त सुनाच्याच हातात म्हणत नाही बरं का, तर त्यामध्ये सासूचं पण तेवढंच योगदान असतं की आपल्या सुनेला सांभाळून घेणे, आणि सुनेचं बी तेवढंच योगदान असतं की आपल्या सासूच्या काही वाईट चांगल्या गोष्टी कानामागं टाकून चालणे, तेव्हाच कुटुंब एकत्रित राहतं. मग मला सांगा, ह्या जी काही सोशल मीडियावर बायका असतात की नाही सासूला सांभाळलं नाही म्हणून आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, सासूला सांभाळा किंवा असं करा तसं करा, त्यांचा पगार खायला गोड वाटतो, त्यांचं पेन्शन म्हणा किंवा सासूचं अमकं खायला गोड वाटतं, तमकं खायला गोड वाटतं आणि सासूला सांभाळायला का गोड वाटत नाही. पहिली तर मी ह्याच मताची आहे की बाबा ज्या ठिकाणी सासू चांगली असते तिथं सुना चांगल्या भेटत नाहीत आणि जिथं सुना चांगल्या असतात तिथं सासू चांगली नसते. कारण नाण्याला दोन बाजू आहेत, फक्त सासूलाही दोष देता येत नाही आणि फक्त सुनेलाही दोष देता येत नाही. कितीतरी ठिकाणचं असं घराणं आहे की आमचे सासरे खूप चांगले आहेत पण आमची सासू आगाऊ आहे. आता ह्याचं कारण सांगते, सासरे खूप चांगले का म्हणलं जातं सांगते. तर गडी माणूस आहे, गडी माणूस हा चोवीस तास घरात नसतो. एक घरात यायचं, खायचं प्यायचं आणि बाहेरच्या कामाला व्यवहाराला जायचं, संध्याकाळी यायचं, झालं. म्हणजे गडी माणूस जास्त नसतो. पण सासूला घरात काय आहे काय नाही, काय भलं काय बुरं, ह्याच्यामुळं सासू वेळोवेळी आपल्या सुनाला टोकत असते. त्यामुळं कितीतरी सुनांचं असं म्हणणं असतं की बाबा आमची सासू चांगली नाही, ह्याचं कारण तेच असतं. आणि मग ज्यांना सासूचं सच माहिती नाही, ज्यांनी सासूपाशी राहिलेच नाहीत, ज्यांनी नवरेपाशी राहिलेच नाहीत, नवऱ्याला सांभाळलंच नाही, अशा बायका सासूला कसं सांभाळलं पाहिजे, सासूची सेवा केली पाहिजे हे सांगतात. आता मी काय म्हटलं, मी शंभर टक्के ह्याच मताची आहे की सासू सासऱ्याला खरंच सांभाळलं पाहिजे. सासू सासरेपासून बाजूला राहणे किंवा त्यांना त्रास देणे हे चुकीचंच आहे, सांभाळलंच पाहिजे. कारण त्या माता माऊलीनं आपलं पोरगं पोटात असलेपासून ते पोराच्या लग्नापर्यंत आणि लग्न झाल्यावर सुद्धा कोणत्याच आईबापाला वाटत नाही की आपल्या पोराचं वाटोळं होवं. लग्न झाल्यावर सुद्धा ती आपल्या पोराचं हितच बघत असती. आणि जेव्हा आपलं लेकरू पोटात आहे तेव्हापासून ते लेकराच्या लग्नापर्यंत एक आई त्याचं हगलं मुतलं काढण्यापासून ते लेकरू आजारी असलं तर आईला अन्न जात नाही, आईला रात्र रात्र झोप येत नाही लेकरासाठी. एवढं तिनं आपल्या लेकरासाठी केलेलं असतं. आणि अहो त्या पोरा लेकराच्या बापानं म्हणजे पोराच्या बापानं स्वतःच्या पायाला चप्पल घेतलेली नसते का स्वतःला कपडे घेतलेले नसते, पण काडी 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 आपल्या पोरासाठी जमा केलेले असतात. तर ज्या बाहेरून आलेल्या सुना असतात त्या आयतं घरात आलेल्या असतात. आणि आयतं येऊन सुद्धा सासू-सासऱ्यांनी सगळं तिला अधिकार दिले, सगळं तिला हक्क दिला, सगळी प्रॉपर्टी त्यांच्यासाठी कमवून ठेवलेली असती. आणि तरी पण काही सुनाला फटफट होते, त्या सासू सासऱ्याला सांभाळायला नको म्हणतात. सासू सासऱ्याची प्रॉपर्टी हवी असती पण सासू सासरे नको असतात.
तर मी सरळ सांगेल की सासू कसं असतंय, आपल्या आईबापांनी जेव्हा लग्न करून दिलं तेव्हा चार खापरं दिलेले असतात. खापरं म्हणजे भांडे हो, स्टीलचे भांडे. त्या स्टीलच्या भांड्याला कोण पंधरा रुपये किलोनं घेत नाही आणि त्या भांड्याचा आपल्याला मोठ्यापणा वाटतो. त्यांनी समजा आता तर हुंडा राहिलाच नाही, हुंडा बुडालाच. हुंडा बुडाला तरी सुद्धा काही ठिकाणी घेत असतील, पण हुंडा बुडून सुद्धा तरी सुद्धा काही पुरी सासू सासऱ्याला दादागिरी करणे, त्रास देणे हे चालतंय, जमाना बदललाय. पण हे सांगायचा अधिकार कुणाला असतो माहिती आहे का? ज्यांनी खरंच स्वतःच्या सासू सासऱ्याची सेवा करतात, स्वतःच्या सासू सासऱ्याला सांभाळतात, त्यांनी अवश्य सांगावं की सासू सासऱ्याला सा सांभाळा, त्यांच्याशी कसं वागा किंवा नवऱ्याशी व्यवस्थित वागा. पण ज्या स्वतःच नवरेपशी नसतात, ज्यांना स्वतःलाच सासू सासऱ्याची कधी सेवा केलेली नसती, सासू काय सासरा काय हे काहीच माहीत नसतं, अशाने, कारण ज्यांना संसाराचा अनुभवच नाही, कुटुंबाचा अनुभवच नाही, अशा काही बायका आहेत आहेत बरं का ह्या जगामध्ये. कुणी पर्सनली घेऊ नका. तुमच्या आयुष्याशी जर काय आलं तर तो निव्वळ योगायोग समजा, आणि तुम्ही जर भुंकायला आले तर मी समजून जाईन की बाबा तुम्ही त्यातले. आणि मग विषय कसा असतो माहिती आहे का, की दुसऱ्यावर काही वेळा काय होतंय की आपण दुसऱ्याला सांगायला जातो, पण ती कर्तव्य आपण निभावलेत का ही बघणं गरजेचं असतं. तुम्हाला एक साधं उदाहरण देते. एक पोरगा होता, खूप माती खात होता, खूप. मग त्या पोराच्या आईनं त्या पोराला डॉक्टरांकडे घेऊन गेली. डॉक्टरांकडे घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी विचारले, ही केव्हापासून माती खातो, का खातो सगळं. मग म्हणले डॉक्टर साहेब ह्याला माती बंद करायच्या काहीतरी गोळ्या औषध वगैरे द्या. तर डॉक्टर साहेबांनी त्या मुलाला चेक केलं आणि सांगितलं चार दिवसानं या. परत चार दिवसानं ती आई गेली. परत डॉक्टर साहेबांनी गोळ्या वगैरे काही दिल्या नाहीत, फक्त चेक केलं आणि परत एकदा सांगितलं की परत चार दिवसांनी या. मग परत ती आई चार दिवसांनी गेली. चार दिवसांनी गेल्यानंतर डॉक्टर साहेबांनी गोळ्या नाही देता एवढंच सांगितलं की बाळा माती खाऊ नको, माती खाल्ल्यानं पोटात जन जंत होतात आणि त्यानं पोट दुखतं आणि तब्येत खराब होती. मग त्या मुलाची आई म्हटली की डॉक्टर साहेब तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं तर तुम्ही मला दोन वेळा चार चार दिवसानं का बोलवलं, पहिल्याच वेळेला हे सांगू शकत होते. त्यावेळेला डॉक्टर साहेबांनी सांगितलं की त्यावेळेला मला पण लहानपणापासून माती खायची सवय होती आणि जर मी स्वतःच माती खातो तर त्या पोराला मी कसं सांगणार की तू माती बंद कर. पहिलं मी माझी स्वतःची माती खायची सवय मोडली, त्यासाठी मला दोन आठवडे लागले. त्यामुळं मी तुम्हाला, आणि जेव्हा मी माझी सवय बंद केली तेव्हा मी ह्या मुलाला सांगितलं. सांगायचं एकंदरीत काय, तर आधी स्वतः तसं वागा, तेव्हा तुम्हाला समाजाला सांगायचा अधिकार असतो. नाहीतर तुम्हाला स्वतःलाच कुटुंब काय ह्याचा अर्थच माहिती नाही.
आणि जे कुटुंबाविषयी बोलतो तुम्ही त्यांची टीका करताय, पण पहिलं स्वतः आधी कुटुंबाची सेवा करायला शिका, नवऱ्याची सेवा करायला शिका, सासू सासऱ्याला सांभाळायला शिका. तेव्हा समाजाला कुठंतरी तुम्ही सांगितलं ना की सासूला असं सांभाळलं पाहिजे, सासऱ्याला तसं सांभाळलं पाहिजे, तेव्हा कुठंतरी जरा मॅच होईल आणि बरं वाटेल. आणि परत एकदा सांगते, माझा हा व्हिडिओ कुणीच पर्सनल घेऊ नका. मी फक्त माझे विचार मांडलेले आहेत, जे समाजात कुठं कुठं घडतंय ते विचार मांडलेले आहेत. त्यामुळं ना, आणि जर तुम्ही पर्सनली घेतला तर मग तो तुमच्या आयुष्याशी घडलेला निव्वळ योगायोग आहे आणि मी समजेल की तुम्ही खरंच तसे आहेत. त्यामुळं पर्सनली कुणी घेऊ नका, मी फक्त माझे विचार मांडलेले आहेत.